सोशल मीडियावर तुम्हाला एक व्हिडिओ दिसत असेल रामनवमीच्या शोभायात्रेचा. लोकांची प्रचंड गर्दी. या सगळ्यात एका जीपमध्ये एक महिला उभी आहे. एका हातात बांगड्या, दुसऱ्या हातात रुद्राक्षाची माळ आणि काही गंडे, कपाळावर ठसठशीत कुंकू आणि गळ्यात हार, भगवे उपरण. मग ही महिला धनुष्य उचलण्याची, भात्यातून बाण काढण्याची ऍक्शन करते आणि बाण सोडायची सुद्धा. सोशल मीडियावर तुम्हाला आणखी एक व्हिडिओ दिसत असेल, लोकांच्या गर्दीतली प्रचाराची रॅली. जीपमध्ये हीच महिला उभी. ही महिला हातानं पतंग उडवण्याची ऍक्टिंग करते आणि मग लोकांना हा पतंग कापा असंही खुणावते. बाण मारण्याची ऍक्शन असो किंवा पतंग कापा सांगण्याची, दोन्ही वेळेस लोकांनी प्रचंड जल्लोष केला आणि या व्हिडिओची चर्चा वाढली. सोशल मीडियावर व्हायरल होणारे हे व्हिडिओ आहेत हैदराबादमधले आणि या व्हिडिओजमुळे लोकप्रिय झालेल्या महिला उमेदवार आहेत भाजपच्या Madhavi Latha. सोशल मीडियावर Madhavi Latha यांची लोकप्रियता मोठ्या प्रमाणावर आहे, ज्याला कारणीभूत ठरलेत आधी उल्लेख केलेले त्यांचे व्हिडिओ. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्यांचं केलेलं कौतुक आणि ओवैसी कुटुंबीय मागची 40 वर्ष, मागच्या 10 लोकसभा निवडणुका ज्या हैदराबाद लोकसभा मतदारसंघातून निवडून येत आहे त्या हैदराबादमध्ये ओवैसींना दिलेलं आव्हान. भाजपनं Madhavi Latha यांना उमेदवारी देऊन हैदराबादची जागा शर्यतीत आणली अशी चर्चा सोशल मीडियावर होतीये. सोशल मीडियावर Madhavi लतांची हवा असल्याचं बोललं जातंय, पण ग्राउंडवरची परिस्थिती काय आहे? Madhavi लतांसाठी ग्राउंडवरचं वातावरण तोट्याचं का आहे? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी बघूयात Madhavi Latha आहेत कोण आणि त्या सोशल मीडियावर लोकप्रिय कशा झाल्या. तर Madhavi Latha या मागच्या 10 ते 12 वर्षांपासून समाजकार्यात सक्रिय आहेत. हैदराबादमधल्या विरिंची हॉस्पिटलच्या त्या चेअरमन आहेत. Lata Lathamma foundation, Lopamudra charitable trust या संस्थांच्या माध्यमातून गरजूंना मदत करण्यात त्या आघाडीवर असल्याचं सांगण्यात येतं. 2018मध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. गुंटूर पश्चिम विधानसभेतून निवडणूकही लढवली, मात्र त्यात त्यांचा पराभव झाला. त्यानंतर त्यांचं नाव चर्चेत आलं ते 2024च्या लोकसभा निवडणुकांवेळी. भाजपनं त्यांना हैदराबादमधून असदुद्दीन ओवैसी यांच्या विरोधात उमेदवारी दिली. पंतप्रधान मोदींनी लता यांच्याविषयी ट्विट केलं. लतांनीही ओवैसी यांचा 1.5 लाख मतांनी पराभव करणार असं सांगितलं आणि Madhavi लतांची उमेदवारी हा हेडलाईन्सचा विषय ठरला. Madhavi Latha यांनीही मीडियामधल्या स्पेसचा खुबीनं वापर केला. विशेषतः त्यांनी सोशल मीडियावर लक्ष केंद्रित करत आपल्या प्रत्येक भाषणाचा, रॅलीचा आणि प्रचार फेऱ्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर जाईल याची दक्षता घेतली. त्यातही बाण मारायची ॲक्शन आणि MIMचं चिन्ह असलेला पतंग कापायची ॲक्शन हे दोन व्हिडिओ लता यांच्या पथ्यावर पडले. साहजिकच भाजपला पाठिंबा देणारे हैदराबाद आणि देशभरातले सोशल मीडिया वापरकर्ते Madhavi Latha यांचं समर्थन करायला पुढे आले. असदुद्दीन ओवैसी यांच्या विरोधात लढणाऱ्या उमेदवाराला पहिल्यांदाच एवढी प्रसिद्धी मिळाली. भाजपनं ही जागा शर्यतीत आणल्याची चर्चा झाली पण सोशल मीडियावर. हैदराबादची खरी लढाई आहे ग्राउंडवर आणि या ग्राउंडवरच Madhavi Latha कच्च्या ठरतील अशी चर्चा आहे. कशामुळे तर हे आता मुद्द्यांमधून बघूयात. पहिला मुद्दा म्हणजे सोशल मीडियाची दुसरी बाजू. Madhavi Lathanचा रामनवमीच्या शोभायात्रेत बाण सोडतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला तेव्हा या व्हिडिओत त्या एका मशिदीच्या दिशेनं बाण सोडत आहेत असं दिसत होतं. भाजप समर्थकांनी यावरून त्यांचं कौतुक केलं, पण हाच व्हिडिओ Madhavi Latha यांच्यावर बुमरँग झाला. असदुद्दीन ओवैसी असतील किंवा हैदराबादमधले स्थानिक मुस्लिम, त्यांनी हा विषय लावून धरला आणि लता यांच्यावर टीका केली. शेवटी लता यांनी हा व्हिडिओ फेक असून आपण मशिदीच्या दिशेनं बाण मारत नव्हतो हे स्पष्ट करणारा दुसरा व्हिडिओ दाखवला. Madhavi Latha यांनी आपली प्रत्येक प्रचार फेरी सोशल मीडियावर टाकण्याचा प्रयत्न केला. मुस्लिम महिलांसोबतचे सेल्फीही अपलोड केले, पण प्रचारादरम्यान त्यांना लोकांनी ओळखलं नाही. फोटो नकोले असं म्हणत फोटो काढायला नकार दिला आणि त्यांना हैदराबादच्या मुस्लिम बहुल भागातून प्रतिसाद मिळाला नाही. या गोष्टीही सोशल मीडियावरच दिसल्या, ज्या Madhavi Latha यांच्या विरोधकांनी लावून धरल्या. दुसरा मुद्दा म्हणजे हैदराबाद लोकसभेचा इतिहास. भाजपनं ही जागा कधीच जिंकलेली नाही, पण त्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथला इतिहास हा एक हाती ओवैसी कुटुंबाच्या बाजूने आहे. असदुद्दीन ओवैसी यांचे वडील सुलतान सलाहुद्दीन ओवैसी इथून 1984ला अपक्ष म्हणून पहिल्यांदा निवडून गेले. त्यानंतर 1999 पर्यंत त्यांनीच बाजी मारली. मग 2004ला असदुद्दीन ओवैसी हे खासदार बनले आणि मागच्या 4 टर्म त्यांनी हैदराबादचा गड राखला. 2014 आणि 2019 मध्ये देशात मोदी लाट असताना ओवैसी अनुक्रमे 2,02,000 आणि 2,82,000 मतांनी निवडून आले. मागच्या काही वर्षातली भाजपची सगळ्यात उत्तम कामगिरी म्हणजे 1999 मध्ये भाजपच्या बद्दामबाल रेड्डी यांनी 3,87,000 मतं मिळवली होती. त्यानंतर मात्र भाजपला म्हणावं तसं यश हैदराबाद लोकसभेत मिळालेलं नाही. त्यामुळे लाट, प्रचारातले मुद्दे, अँटी इन्कम्बन्सी या गोष्टी हैदराबादमध्ये चालताना दिसत नाही. इथं ओवैसी फॅक्टर स्ट्रॉंग आहे असंच इतिहास सांगतो, जे Madhavi Latha यांच्या पुढचं आव्हान आणखी कठीण करतं. तिसरा मुद्दा म्हणजे हैदराबादमधली मतदारांची संख्या आणि पक्षीय बलाबल. 2019च्या निवडणुकांच्या आकडेवारीनुसार पाहायचं झालं तर हैदराबादमध्ये 19,57,931 मतदार आहेत. यात मुस्लिम मतदारांची संख्या 11,55,016 इतकी आहे. म्हणजेच जवळपास 60% मतदार हे मुस्लिम समुदायातले आहेत. SC आणि ST वोटर्सची संख्याही 1,05,000च्या जवळपास आहे. त्यामुळं इथलं ध्रुवीकरण हे पूर्णपणे मुस्लिम समुदायाच्या बाजूने आहे. इथं भाजपचा पारंपरिक मतदार फक्त 20% असल्याचं सांगण्यात येतं. या सगळ्याचा परिणाम अर्थातच पक्षीय बलाबलात दिसून येतो, कारण हैदराबाद लोकसभेत 7 विधानसभा मतदारसंघ येतात, ज्यातल्या 6 विधानसभा मतदारसंघांमध्ये AIMIMचे आमदार आहेत. तर गोशामहालमध्ये भाजपचे एकमेव आमदार टी राजा सिंह आहेत.
पण हा मतदारसंघ सोडला तर भाजपला कुठूनही लीड मिळालेलं नाही. त्यामुळे साहजिकच पारंपरिक मतांचं पारडं झुकतं ते एमआयएमच्या बाजूनं. चौथा मुद्दा म्हणजे भाजपनं प्रचारात आणलेले मुद्दे आणि त्याला निर्माण होणारे अडथळे. Madhavi Latha यांनी ट्रिपल तलाक, मुस्लिम महिलांसाठीच्या योजना या मुद्द्यांवरून प्रचार सुरू केलाय. आपण सेक्युलर आहोत हे नॅरेटिव्ह मुस्लिम बहुल भागात उभं करण्यावर लता यांचा भर आहे. पण यात त्यांना अडथळेही येत आहेत. बऱ्याच मुस्लिम भागातल्या महिला Madhavi Latha यांना ओळखत नाहीत असे ग्राउंड रिपोर्ट अनेक माध्यमांमध्ये प्रदर्शित झाले आहेत. या महिलांनी आम्ही राजा सिंह यांना ओळखतो पण Madhavi Latha यांना ओळखत नाही असं मत व्यक्त केलं. कारण राजा सिंह हे अख्ख्या तेलंगणात लोकप्रिय असलेले किंवा माहिती असलेले नेते आहेत. पण हीच गोष्ट Madhavi Latha यांच्याबद्दल नाही. ग्राउंडवरच्या कामाबद्दलचं वातावरण तेलंगणात 10 वर्ष सत्तेत असलेल्या बीआरएसच्या बाजूनं असल्याचं सांगण्यात येतं. पण लोकसभेची लढाई ही भाजप विरुद्ध MIM अशी असते. अशावेळी बीआरएस कडे असणारी मतं भाजपकडे शिफ्ट होत नाहीत तर ओवैसी यांच्याकडे शिफ्ट होतात. याचं कारण म्हणजे ओवैसी हे मुस्लिम समाजाचे देश पातळीवरचे नेते असल्याची प्रतिमा. The print या वेबसाईटशी बोलताना हैदराबादमधल्या महिलांनी आम्हाला मदत बीआरएसच्या सरकारकडून मिळाली, काँग्रेस सरकारही मदत करत आहे, पण आम्ही लोकसभेत ओवैसींना मतदान करतो कारण तेच मुस्लिमांचे प्रश्न संसदेत मांडतात अशा प्रतिक्रिया दिल्या, ज्यावरून हैदराबाद लोकसभेत ओवैसी प्लसमध्ये कसे जातात हे लक्षात येतं. मतदारांच्या संख्येमुळे फक्त प्रखर हिंदुत्ववादाचा मुद्दा इथं चालत नाही, तर महिलांचे हक्क, महिला उमेदवार, MIMची एखादी सत्ता या मुद्द्यांना ओवैसींचं राष्ट्रीय पातळीवरचा मुस्लिम नेता ही इमेज वरचढ ठरते. त्यातही भाजप राष्ट्रीय पातळीवर घेत असलेल्या हिंदुत्ववादी भूमिकेबद्दल हैदराबादमधले मुस्लिम नागरिक माधवी लतांच्या प्रचार फेरीत त्यांना थेट प्रश्न विचारताना दिसतात. ही गोष्टही लता यांना डॅमेज करून ओवैसी यांच्या पथ्यावर पडते. पाचवा मुद्दा म्हणजे काँग्रेसची भूमिका आणि बीआरएसची कमी झालेली ताकद. तेलंगणात सत्तेत असलेल्या काँग्रेसनं हैदराबादच्या जागेवर आपला उमेदवार अजूनपर्यंत तरी जाहीर केलेला नाही. काँग्रेस घेत असलेल्या सबुरीच्या भूमिकेवर Madhavi Latha यांनीही टीका केली. दुसऱ्या बाजूला विधानसभेत झालेल्या पराभवानंतर बीआरएसची ताकदही कमी झालेली आहे. त्यामुळं या दोन पक्षांच्या उमेदवारामुळे होणारं मतविभाजन यावेळी टाळलं जाऊ शकतं, जी गोष्ट पुन्हा एकदा ओवैसी यांनाच प्लसमध्ये नेताना दिसून येऊ शकते. भाजपनं याआधी हैदराबादची लढाई एवढी प्रतिष्ठेची केली नव्हती असं सांगण्यात येतं. सध्या Madhavi Latha यांची उमेदवारी, टी राजासिंह घेत असलेल्या प्रचारसभा आणि भाजपनं हिंदुत्वाच्या मुद्द्यावर दिलेला भर यामुळं हैदराबादच्या लढाईत चुरस निर्माण झाल्याचं चित्र असलं तरी जर धार्मिक ध्रुवीकरण झालं तर मुस्लिम मतदारांची संख्या बघता ही गोष्ट असदुद्दीन ओवैसींच्या फायद्याची ठरू शकते. त्यामुळेच Madhavi Latha यांच्या प्रचारावर AIMIM कडून डिपॉझिट जप्त होईल अशी टीका करण्यात येते. आता मागच्या मतदानाची आकडेवारी पाहिली तर 8,71,000 लोकांनी मतदान केलं होतं, ज्यातली 2,35,000 मतं भाजपला मिळाली होती. मागच्या आकडेवारीनुसार 1.5 लाख मतं मिळवणं डिपॉझिट वाचवण्यासाठी गरजेचं आहे. हिंदू मतदारांमध्ये पोहोचलेलं Madhavi Latha यांचं नाव, त्यांचा आक्रमक प्रचार या गोष्टी त्यांना 1.5 लाखापार नेतील असं बोललं जात आहे. पण याच वेळी त्यांचं मुस्लिम बहुल भागात अपरिचित असणं आणि धार्मिक प्रचाराची लाईन नेहमीपेक्षा मोठी होणं या गोष्टी ग्राउंडवरती Madhavi Latha यांच्या अडचणी वाढवणाऱ्या ठरतात. तुम्हाला काय वाटतं, सोशल मीडियावरची जादू Madhavi Latha ग्राउंडवर दाखवू शकतील का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.